संवाद साधण्यासाठी मी नाही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला आपल्याशी संवाद साधायला इथे पाठवले हिंदुदय संघ्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस जयंती आहे माननीय बाळासाहेब ठाकरे हे आज आपल्यात नाही पण या महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये ते आजही आपल्याला पाहायला मिळत हा महाराष्ट्र आज मराठी माणूस त्याचा स्वाभिमान हा जो शिल्लक राय त्यांचं श्रेय फक्त माननीय बाळासाहेब ठाकरे यांनाच दिलं जातं आणि म्हणून त्यांना आपण महाराष्ट्राचे आणि मराठी मनाची मानवी असं म्हणतो समोर बसलेले अनेक जे पत्रकार आहेत त्यांनी कदाचित शिवसेना प्रमुखांना प्रत्यक्ष पाहिलं नसेल किंवा अनुभवलं नसेल ज्यांनी त्यांना पाहिले आणि अनुभवले किंवा ज्यांनी त्यांच्याशी संवाद साधला त्यांना मी भाग्यवान मानतो आम्ही इथे बसलेले सगळे लोक आहोत आम्ही त्यांच्या सहवासामध्ये अनेक वर्ष काम त्याच्यामुळे आम्ही भाग्यवान आज साहेबांचा जन्मदिवस आहे आणि नक्की शिवसेना त्यांचा जन्मदिवस किंवा वाढदिवस असल्याचा त्यांचा हा प्रत्येक टेळी अगदी दोषात साजरा करतो आणि त्यानिमित्तानं बाळासाहेब ठाकरे यांनी विचार द्यायचे आज साहेब आपल्यात नसले तरी आम्ही विचार आला त्यांना कायम आमच्याबरोबर ठेवलं बाळासाहेबांचं स्मारक उभं राहतं शिवतीर्थावर मेरबांत ते लवकरच त्याच उद्घाटन होत दोन हजार सव्वीस पासून शिवसेना प्रमुखांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू जानेवारी दोन सव्वीस पासून शिवसेना प्रमुखांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे आणि ते आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत तो, तो महत्त्वाचं या निमित्तानं आतापर्यंत शिवसेनेनं कधीही अधिकृतपणे काही मागितलं नव्हतं बाळासाहेबांसाठी पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या ज्या लोकभावना आहेत वारंवार आम्हाला जे सांगण्यात येत आहे खरं म्हणजे आम्हाला जे मागण्याची वेळ येऊ नये पण हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना रत्न या देशाच्या सर्वोच्च नागरिक हिताना सन्मानित करावं अशी फक्त शिवसेनेची इच्छा नाही मागणी नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची आणि देशभरातल्या नव्हे तर जगभरातल्या हिंदूंची मागणी आज किंवा कालपासून अनेक त्या शिवसेनेच्या संस्था संघटना हिंदूंच्या संघटना आहेत त्यांनी ठिकठिकाणी ठराव मंजूर केला हिंदुदेश सम्राट शिवसेना प्रमुखांना भारत सरकारनं या बदल सन्मानित करावं खरं म्हणजे बारा वर्षात ही मागणी या व्यासपीठावर कधी झाली नव्हती पण आमच्या सर्व खासदारांनी ते जे, जे बसलेले आहेत त्या सर्व खासदारांनी संसदेमध्ये ही मागणी अनेकदा केलेली आहे बाहेर केलेली आहे विधिमंडळातली मागणी केली गेल्या बारा वर्षामध्ये या मोदी सरकार मतांसाठी आणि राजकीय गणितासाठी अनेकांना रत्न दिल्याचं आमच्या लक्षात ज्यांना राज्यात सुद्धा पुणे अनेकांना मला कोणाचं नाव घेऊन अपमान करायचा नाही पण ज्यांचं राज्यात सुद्धा तेवढं ताकदीचं काम नाही हे देशाला माहीत नाही अशा अनेकांना भारतरत्न देऊन आपला राजकीय स्वार्थ त्यांनी पूर्ण केलं आम्ही त्यांचा सन्मान करतो पण ज्याने या देशातल्या हिंदूंना आणि महाराष्ट्राला मराठी म्हणून जी अस्मिता दिली ज्यांच्यामुळे राम मंदिर आज अयोध्येमध्ये उभं राहिले अशा हिंदू हृदय सम्राटांना सुद्धा रत्न सन्मानित करा आजच्या दिवशी मला सकाळी प्रश्न विचारला पत्रकारांनी की ज्या देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्र्यांनी ट्विटरवर माननीय शिवसेना प्रमुखांना आदरांजली तेव्हाही मी सांगितले की त्यांना जर खरंच सन्मान त्यांचा करायचा असेल तर ट्विटरवरती आदरांजली अर्पण करण्यापेक्षा उद्याच्या सव्वीस जानेवारी त्या ट्विटरवरती शिवसेना प्रमुखांना भारतरत्न जाहीर केल्याचा जा तुम्ही संदेश द्यावा आणि जी महाराष्ट्राची आणि देशातल्या तमाम हिंदूंची मागणी आहे त्यास मान्य जात यासाठी आजची पत्रकार परिषद आहे आणि मला असं वाटतं यापुढे काही वेगळं सांगावं अशी नाही लोकमान्य नेता रे सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जी का जन्मदिन दोन हजार छब्बीस मे बाळासाहेब जी का जन्म शताब्दी वर्ष शुरू होगा बला साहब ठाकरे जी नेता रहे देश में लगभग 50 साल किसी भी संवैधानिक पद पर वो नहीं रहे सत्ता के पद पर नहीं रहे फिर भी इस देश के जनता के दिलों दिमाग पर हमेशा बाला साहब ठाकरे ने राज किया लोकमान्य बाल गंगाधर टिड़क और महात्मा गांधी के बाद इतने सफल और लोकप्रिय नेता बाला ठाकरे बाला साहेब ठाकरे जी ने महाराष्ट्र की सामान्य मराठी जनता के लिए एक स्वाभिमान की लड़ाई लड़ी और मुंबई हो या पूरे महाराष्ट्र हो मराठी मानस को अपना वजूद अपना स्वाभिमान वैसे जब हिंदुओं के ऊपर हमले शुरू हो गए देश या देश बाहर से तब तो बालाब ठाकरे हिंदुओं के लिए भी खड़े जो अयोध्या का राम मंदिर आपको दिख रहा है वो बनाने में वो संघर्ष करने में हिंदुदय सम्राट बाला साहेब का योगदान सर्वोच्च है आज बाला नहीं है लेकिन हम हाँ उनकी विचारधारा से चलते जीवित है तो हमारी ये मांग है जनता की मांग है, हमारी मांग नहीं हम बाला साहब ने कभी किसी के सामने कुछ मांगा नहीं और हमने ही उनके लिए कुछ मांगा लेकिन इस राज्य की जनता की और विश्व में जहां जहां हिंदू है वो सभी के मांग रही है कि बाला ठाकरे जी को देश का सर्वोच्च नागरिक सम्मान भारत रत्न से सम्मानित करना चाहिए आज मैंने देखा है कि देश के प्रधानमंत्री अमित शाह और प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी ने ट्विटर पर हिंदू हृदय सम्राट बाला ठीक है लेकिन थीक आप बाला आदर करते हो सम्मान करना चाहते हो तो तुरंत का सम्मान करिए भारतरत्न और उनका आदर करिए मुख्यमंत्री महाराष्ट्र नेतृत्व समिती आहे पुरस्कार समिती त्यांच्याकडे हा प्रस्ताव द्यायला परंतु त्यांची शिफारस केंद्र सरकारला होते मग त्या संदर्भात तुम्ही महाराष्ट्र राज्य सरकारकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे असं नाही आम्ही मागणी करण्याची गरज नाही या सरकारला कळत नाही हा केंद्राचा विषय आहे केंद्रीय गृह मंत्रालयाचा विषय आहे पद्म पुरस्कारासाठी अशा प्रकारची शिफारस करावी लागते खरं आहे एखाद्या राज्यातून कोणाला भारतरत्न द्यायची शिफारस ते करू शकता पण भारतरत्न पद्मविभूषण हा दुसरा नागरिक हा पूर्णपणे अधिकार देशाच्या प्रधानमंत्र्यांचा आणि गृह मंत्रालयाचा असतो आतापर्यंत जर तुम्ही ज्या याद्या पाहिलेल्या असाल त्याच्यामध्ये अनेक नेते असे आहेत की ज्यांच्यासाठी राज्यातून शिफारस व्हायची गरज पडली नाही उदाहरणार्थ डॉक्टर अब्दुल कलाम राष्ट्रपती त्यांना कोणत्या राज्याने शिफारस केली तुम्ही सांगू शकाल का सर्वपल्ली राधाकृष्ण इंदिरा गांधी राजीव गांधी पंडित नेहरू पी व्ही नरसिंह राव स्वामीनाथन हा लता मंगेशकर भीमसेन जोशी यांना कोणत्या राज्यानं शिफारस केली एम जी आर असतील एन टी आर असतील सगळे भरपूर ठाकूर असतो त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर गेले तीस वर्षापूर्वी कोणीही भारतरत्नासाठी शिफारस करत नाही हा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान असतो आणि त्याचा निर्णय हा केंद्र सरकारची एक समिती आहे किंवा हा संपूर्ण मंत्रालय आणि प्रधानमंत्री कार्यालयाच्या अखत्यारीतला विषय ते नुसतं ट्विट करण्यापेक्षा आणि इकडे येऊन भाषणामध्ये बाळासाहेबांच्या नावानं आम्हाला ज्ञान देण्यापेक्षा आम्हाला बाळासाहेबांविषयी ज्ञान दिलं हा तर तुम्ही त्यांचा भारतरत्नानं सन्मान करावा ही आमची साधी नम्र विनंती आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांना स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतर भारतरत्न द्यावा अशी शिवसेनेनं वेळ मिळत मागणी केली मागणी तुम्हाला असं वाटतं अजूनही अर सावंत पासून आमचे अन्वि देसाई असतील हा सगळ्यांनी वीर सावरकरांना अशा प्रकारे सन्मान करावा ही मागणी सभागृहात केल्या बाहेर नाही पण ही मागणी केली ही मागणी केल्यानंतर अजूनही काही त्यावर निर्णय झाले असं कारण असं आहे की याचं कारण असं आहे या सगळ्यांच वीर सावरकरांचं प्रेम ढोंग आहे यांचं हिंदुत्व ढोंगी आहे हिंदुत्वासाठी दोनच नेत्यांनी ने सर्वोच्च बलिदान केलेलं आहे ते म्हणजे वीर सावरकर ज्याला हिंदुहृदय सम्राट म्हणूनच ओळखत होते आणि त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचा सन्मान हा वीर सावरकरांचाही सन्मान होता लक्षात घ्या तर वीर सावरकरांचाच हिंदुत्वाचा विचार बाळासाहेब ठाकरे पुढे गेले बाळासाहेब ठाकरे असं मी म्हटलं नाही मी असा अजिबात म्हटलं नाही वीर सावरकरांना सन्मान द्यावा ही आमची मागणी आहे वीर सावरकरांचाच विचार बाळासाहेबांनी पुढे हे दोन हिंदू हृदय सम्राट आहेत पण या दोघांना उपेक्षित ठेवण्याचं काम स्वतःला हिंदुत्ववादी बनवणाऱ्या सरकारने केंद्रत्ना केलेलं पण वारंवार सर... वीर सावरकरांबाबत सन्मानित जे वक्तव्य ते तुमच्याकडून होते मात्र तुमच्या सोबत असलेल्या काँग्रेसकडून त्यांचं सन्मान का त्यांचं म्हणणं मला म्हणायचं नाही आम्ही आमचं म्हणणं मांडतो त्याचा काही काय संबंध आहे आम्ही मागतो ना आम्ही काय कोणाला सावरतोय का आमच्यात काय अडथळे आहेत का नाही आम्ही वारंवार सांगतो आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर होतो तेव्हाही मागणी करत होतो आणि आमचाही करतो स्वतः तुम्ही जर जुना इतिहास पाहिला तर वीर सावरकरांचा यथोशिष सन्मान केंद्राने करायलाच पाहिजे अशी मागणी स्वतः हिंदू स्मरण बाळासाहेब ठाकरे केलेली आहे जसं नसतं की एवढं मोठं राष्ट्रीय स्मारक सूचना प्रमुखांनी उभं करण्यासाठी सहकार्य केलं नसतं हे जे स्मारक आहे राष्ट्रीय स्मारक वीर सावरकरांचं ते फक्त माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे निर्माण झालं असं का हो का की काही राजकीय हेतूंसाठी काही जणांना भारतरत्न देण्यात आला दोन हजार चोवीस मध्ये पाच जणांना भारतरत्न देण्यात आला लोकसभा आणि काही विधानसभा होत्या मुंबई महानगरपालिका आहेत इतर सर्व महाराष्ट्रातल्या निवडणुका आहेत कुठेतरी ही मागणी लवकर मान्य म्हणून असं आहे बाळासाहेब ठाकरे हे महानगरपालिकेचे नेते नव्हते तुमचा प्रश्न चुकीचा आहे महाराष्ट्रातल्या आणि देशाचा मी जगातला हेतूंची मागणी आहे म्हणतात बरं का हे भारतरत्न व्हावे ही या विश्वातल्या हिंदूंच्या अनेक संस्था आणि संघटनांची मागणी आहे या राज्यातल्या संघटनांची मागणी आहे